नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील दिनविशेष या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, 8 मे हा दिवस जागतिक रेड क्रॉस दिन म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. या निमित्ताने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मन्यारवाडी, तालुका आणि जिल्हा बीड इथले मुख्याध्यापक कचरू चांभारे सर यांनी लिहिलेला हा दिनविशेष. चला तर मग ऐकूयात आज जागतिक रेड क्रॉस दिन, जागतिक मानवी सेवेचा मानबिंदू. जागतिक रेड क्रॉस दिन तसं पाहिलं तर जनतेच्या, समाजाच्या सेवेसाठी, सार्वजनिक लोककल्याणासाठी लोकनियुक्त सरकार अशी व्यवस्था संपूर्ण जगानं स्वीकारलेली आहे. कुठं ती अध्यक्षीय लोकशाही आहे तर कुठे ती जनतेतून थेट निवडलेली लोकशाही आहे. कल्याणकारी राज्य राबवणं ही सरकारची जनसंमत तथा कायदेशीर घटनात्मक जबाबदारी आहे. तरीही जगाकडे पाहताना आपल्या असं लक्षात येतं की कित्येक समस्या अशा आहेत की ज्यांचा निपटारा शासन यंत्रणा करू शकत नाही. अशावेळी काही सामाजिक प्रश्नांसाठी अनेक सामाजिक संस्था सेवाभावी वृत्तीनं काम करताना दिसून येतात. काही संस्था स्थानिक, तालुका, जिल्हा पातळीवर काम करत असतात तर काही संस्था भाषा, प्रांत, सीमा असे भेद भेदून जागतिक पातळीवर काम करत असतात. दिव्यांग, अनाथ, दुर्धर, आजारग्रस्त, बहिष्कृत लोकांसाठी काही संस्था कायमस्वरूपी काम करत आहेत. Rotary Club, Smile Train, Red Cross Society या जागतिक पातळीवर काम करणाऱ्या काही सेवाभावी संस्था आहेत. दरवर्षी 8 मे हा दिवस जागतिक रेड क्रॉस दिन म्हणून साजरा करण्यात येतो. शांततेचे पहिले नोबेल पुरस्कार विजेते हेनरी ड्युनंट यांचा हा जन्मदिवस. मानवतेच्या भावनेतून त्या काळी त्यांनी युद्धभूमीवर जाऊन जखमी सैनिकांना औषधपाणी, अन्न आणि वस्त्र यांची मदत केली होती. मानवता हाच धर्म डोळ्यासमोर ठेवून ही संस्था आजही जगात काम करत आहे. हेनरी ड्युनंट हे व्यवसायानं व्यापारी होते. एकदा ते नेपोलियन तिसरा या राजाला भेटायला गेले होते. त्यावेळी इटलीत घमासान युद्ध सुरू होतं. बंदुका, तोफा, बॉम्ब यांच्या शोधांनी युद्धतंत्र नीती बदलली असली तरी तो काळ समोरासमोरील पारंपरिक युद्धाचा होता. प्रत्यक्ष युद्धावेळी रणभूमीवर शस्त्रांचे खणखणाट होत असत. युद्धाच्या रणभेदी आवाजाने आणि युद्ध थांबलं की जखमी सैनिकांच्या वेदनेने विव्हळणाऱ्या आवाजाने आसमंत भेसूर होत असे.
वैद्यकीय मदतीअभावी किंवा मदतीच्या विलंबाने कैक जखमी सैनिकांना तडफडून मृत्यू येत असे. मानवतावादी मूल्यांवर श्रद्धा असलेल्या हेनरी ड्युनंट यांना सैनिकांची वेदना पाहवत नव्हती. लढाईतला जखमी सैनिक कोणाच्या बाजूने लढतोय हे ड्युनंट यांच्या दृष्टीने महत्त्वाचं नव्हतं. त्यांची लढाई जखमेतून निर्माण झालेल्या वेदनेचा पराभव करण्यासाठी होती. करुणा, मानवता, एकता आणि सेवा या मानवी मूल्यांवर हेनरींची श्रद्धा होती. त्यांनी त्या काळी जगभरातल्या युद्धभूमीवर जाऊन जखमी सैनिक, युद्धकैदी यांना वैद्यकीय मदत केली. एवढंच नव्हे तर मध्यस्थी करून बंदी सैनिकांना मायदेशी जाण्यास मदत केली. जागतिक रेड क्रॉस सोसायटी आज जगभरात मानवतावादी कार्य करत आहे. सुनामी, नैसर्गिक आपत्ती, समुद्रातील जहाजांचे अपघात, देशादेशातील सीमावाद, नजरचुकीने आंतरदेशीय सीमापार स्थलांतर यामुळे निर्माण झालेल्या समस्या सोडवण्यासाठी रेड क्रॉस सोसायटी काम करत आहे. मानवी दुःख कमी करणं अथवा दुःखाचं निर्मूलन करणं यासाठी ही संस्था काम करते. जागतिक रेड क्रॉस दिन साजरा करणं म्हणजे मानवतावादी तत्वांचा उत्सव केल्यासारखं आहे. हे कोणतंही एका धर्माचं, जातीचं, प्रांताचं अथवा देशाचं कार्य नाही. ते जागतिक मानवी सेवेचं काम आहे. पांढऱ्या कपड्यावर लाल क्रॉस हे रेड क्रॉस सोसायटीचे ध्वजप्रतीक आहे. असा मानवतावाद धर्म निभावणाऱ्या भूतकाळात होऊन गेलेल्या सर्व अलौकिक शक्तीच्या मानवांना विनम्र अभिवादन. तसंच कार्य आजही चालवत असलेल्या चालत्या बोलत्या दैवी शक्तींना प्रणाम. रेड क्रॉस दिनाच्या पार्श्वभूमीवर जिओ जिंदगी बीट टीमच्या आपत्कालीन कार्याची आठवण झाली. मी स्वतः आणि माझ्यासारख्या अब्जावधी लोकांनी प्रत्यक्ष युद्धभूमी व तिथली भयानकता अनुभवलेली नाही आणि तशी वेळही येऊ नये. पण 4-5 वर्षापूर्वी कोरोना विषाणूने निर्माण केलेली परिस्थिती कुठल्याही युद्धभूमीपेक्षा कमी नव्हती. कोरोना युद्धभूमीत आणि पारंपरिक सैनिक युद्धभूमीत फरक एवढाच आहे की सैनिकी लढाईत ढाल, तलवारी, तोफा, बॉम्ब, बंदुकीच्या आवाजात माणसं धाराशायी होतात आणि कोरोना युद्धात शस्त्रांचा आवाज न होता हजारोंनी लोक धाराशायी झाली. पारंपरिक युद्धात मरण पावलेल्या, छिन्न विछिन्न झालेल्या मृत शरीरांचा अंत्यविधी करायला मुभा असते. कोरोना युद्धात बाधित झालेल्या मृतदेहास कुटुंबांकडून अग्निडाग देता येत नव्हता. शेवटचा विधी हा वेदनादायी असतो. अशा या माणुसकीच्या शत्रूसंगे लढताना लॉकडाऊन हा एकच पर्याय होता.
लॉकडाऊन हा शब्द उच्चारला की लगेच सर्व शटडाऊन होतं, अशातला भाग नसतो. खूप मोठा जनसमूह असा आहे की त्यांच्या भाकरीची वानवा आहेच. लॉकडाऊनमध्ये घराला लॉकडाऊन करता येतं, पोटाला नाही. पोटाची आग शमवण्याची ताकद फक्त भाकरीत आहे, दारातल्या गाडीघोड्यात, धनसंचयात नाही. बीड शहराभोवती राहणाऱ्या गरीब कुटुंबांना, निराधारांना, एकल महिलांना, स्थलांतरितांना भाकरीची सक्त गरज होती. माणुसकीची भिंत उभी करून या लोकांना भूकबळीपासून वाचवणं आवश्यक होतं. अदृश्य शत्रू आणि दृश्य युद्धभूमी या पार्श्वभूमीवर ही लढाई अवघडच होती. पण बीडची जिओ टीम रेडक्रॉस होऊन या युद्धभूमीवर उतरली होती. 2-2.5 महिने या टीमनं दररोज हजारो भाकरी खेड्यापाड्यातून जमा करून भुकेलेल्यांची तृप्ती केली. जिओ जिंदगी बीड टीमचं हे काम स्पृहणीय, कौतुकास्पद, गौरवास्पद आहे. जिओ टीमसाठी झटणारे लोकपत्रकार भागवत तावरे, भास्कर ढवळे गुरुजी, दत्ताभाई प्रभाळे, संतोष ढाकणे, धनंजय गुंदेकर, शाहेदभाई पटेल, जालिंदर काकडे इत्यादींचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. रस्ते निर्मनुष्य झालेली असताना ही माणसं भाकरी घेऊन फिरत होती. वैद्यकीय मदतीसाठी रात्रंदिवस उभीच होती. अशाच प्रकारचं समांतर काम शिक्षक असलेले उद्धव तोंडे, अंकुश निर्मळ, समाजसेवक सुभाष काळे यांच्याकडूनही राबवलं गेलं होतं. या सगळ्या मंडळींचं अंतस्थ सेवावृत्ती मन त्यांना सेवे वाचून स्वस्थ बसू देत नव्हतं. म्हणूनच संकटसमयी ही मंडळी सतत राबत होती. सेवाभाव, सेवावृत्ती मोजक्याच हृदयात जन्माला येते हेच खरं आहे. आंतरराष्ट्रीय रेडक्रॉस दिनाची आठवण करताना बीडच्या रेडक्रॉस सैनिकांना सलाम केल्यावाचून हा दिनविशेष पूर्ण होऊच शकत नाही. 8 मे जागतिक रेडक्रॉस दिनानिमित्त मला वाटतं आपण सेवाभावी व्हावं, सेवेसाठी यावं आणि आत्मबलाचा, आत्मिक शांतीचा आनंद घ्यावा.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका दिनविशेषासहित. तोपर्यंत हरिओम. सर्वं कृष्णार्पणमस्तू. धन्यवाद.